Hello and welcome back to our YouTube channel.
So आज आहे आम्ही nashik मध्ये. जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर आम्ही आलेलो ज्योतिर्लिंगाचं दर्शन करण्यासाठी आणि काल घृष्णेश्वर केलं आहे आणि आज त्र्यंबकेश्वर करणार आहोत. सो रात्रीच त्र्यंबकेश्वरला आलेलो होतो आणि स्टे केलाय. आता सकाळी लवकर उठायचा प्लॅन होता, सकाळी 6 वाजता उठून दर्शन घ्यायचं होतं, बट सूरजने काल खूप ड्राईव्ह केलं. सो
माझे डोळे उघडले सुद्धा नाही. पप्पांनी जेव्हा फोन केला तेव्हा माझे डोळे उघडले आणि तेव्हा वाजले होते 7. आणि मग त्याच्यानंतर उठून आम्ही तयारी करायला सुरू केली आहे आणि आता आम्ही निघणार आहे दर्शन करायला.
आई बाबा बिचारे सकाळी 6 वाजल्यापासूनच रेडी होऊन बसले, कारण का आम्ही म्हटलेलं आपण 6 वाजता लवकर जाऊया आणि पाहिजे तर नंतर आराम करू आणि मग पुढचा प्लॅन डिसाईड करू. बट आमचं उठणं नाही झालं. सो आई बाबा वेट करत होते. सो let's see त्यांनी नाश्ता वगैरे केलाय का. जर नसेल केला तर मग नाश्ता करू आणि मग मंदिराच्या लाईनीला लागू. I don't know आज गर्दी असणार आहे, कसं असणार आहे, काय आहे.
होपफुली नसणार का.
बट मी जेवढं विचारलंय तेवढं ते बोलले की आज जास्त गर्दी नसेल, कारण का आज ट्युजडे आहे, तर आज जास्त गर्दी नसेल. एका तासाच्या आतमध्ये दर्शन होईल. अँड प्लस तुम्ही मोबाईल वगैरे पण कॅरी करू शकता. इकडे मी आधीच विचारलं तर ते बोलले तुम्ही करू शकता, फक्त तुम्हाला सायलेंटवरती करायचं आहे. सो तो इश्यू येणार नाहीये मोस्ट प्रोबेबली. Let's see.
Ready, पप्पा पण रेडी, आम्ही पण रेडी.
Ready का? आई बाबा म्हणतील आम्ही 6 वाजल्यापासूनच रेडी आहे.
आमचं चहा कॉफी सगळं झालं. हा, आम्ही खाली वॉकिंग करून आलो.
चला.
मेरे मन में Shakara तू बसा है उस तरह, मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा।
आफ्टर पेट पूजा आम्ही निघालोय आता त्र्यंबकेश्वरच्या मंदिराकडे. आणि तुम्ही जर बघाल ना आजूबाजूला जास्त लोक नाहीये, सगळे शॉप सुद्धा बंद आहे. एवढ्या लवकर आलो आम्ही.
मस्त आहे आणि मस्त आहे ही गोष्ट की पटापट दर्शन होईल आणि मग आम्ही पुढे काय प्लॅन करता येईल.
आणि दर्शन मेन म्हणजे घाईबडीत नाही होणार रे, नाही तर लोक जर जमा झाली ना मग जास्त दर्शनाला प्रॉब्लेम होतो.
हां,
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का मैं खड़ा हूँ पाँव में।
प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं तूने सिर्फ है दिया।
युजली एवढी लाईन असते,
हा ना, आज काहीच नाही आहे, नाहीतर एवढ्या लाईनीत उभं राहावं लागत असेल.
पण आज काहीच नाही आहे.
नाही, युजली एवढी लाईन मध्ये उभं राहावं लागत असेल.
हे कुठून चालली? हे वे शॉर्टकट मारते.
हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले
लाईन तर आली.
गर्दी नाही असं वाटलं, पण आता इकडे आल्यावरती पुढे आहेत लोक, पण एवढी नाही.
रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा।
महादेव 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 महादेव.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा।
तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ।
दर्शन झालं आणि जास्त वेळ नाही लागला, ऑलमोस्ट 1 तास तरी लागला. बट कारण का त्यांच्या आतमध्ये पूजा पण सुद्धा चालू होती. बट इथे आल्यावर एक गोष्ट आम्हाला समजली की तिथे जसं आम्हाला घृष्णेश्वरला खूप छान दर्शन झालेलं, तसं इथे फक्त बघूनच देतात, टच वगैरे करून देत नाही.
नाही नाही.
हा,
सो तो एक आम्हाला असं वाटलं की यार तसं नाही दर्शन मिळालं, बट ठीक आहे, जे काही आहे ते चांगलं. इथे फटाफट फटाफट म्हणजे पुढे ढकलत होते, थोडा वेळासाठीच बघायला मिळालं, बट छान होतं दर्शन, चांगलं झालं.
ऍक्च्युअली ती पिंड जी ना ती गाभाऱ्यात आतमध्ये आहे, म्हणून लोकांना आतमध्ये जायला अलाउड नाही आहे.
हा,
बाहेरूनच दर्शन घेता येतं आणि वरती काचेतून म्हणजे ते आरसा लावलेला आहे, त्याच्यातून खूप छान दर्शन होतं. आणि आपल्याला ते म्हणजे डोकं टेकू देतात, पण आतमध्ये नाही जाऊ देत, एवढंच आहे. गाभाऱ्यात नाही जाऊ देत आतमध्ये.
आले पप्पा आले. हे बघ इकडे इकडे.
अरे
काय होतं पप्पा तिकडे? तीर्थ आहे,
तीर्थ घेऊन आले बाप्पा.
मंदिर खूप सुंदर आहे. पण
मंदिर छान आहे.
प्रसन्न वाटतं एकदम. हा. आणि जुनं का बांधकाम आहे, दगडाचं कोरीव काम आहे सगळं.
हो,
समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा। अमृत सभी मैं बांट के प्याला विष का तूने खुद पिया।
छोट्या पितळीच्या वाट्या आहेत का?
इथे हे बघायचं ना, गडू वगैरे
नाही म्हणतात तसा निसा गडू झाकण नाही
छोटा असतो ना, नाही आहे का?
त्याच्यात कलश आणि ते पाहिजे असं, म्हणजे काय म्हणतात त्याला, फुलपात्र. आणि त्यांच्याकडे भरपूर आहेत, पण ते तसे कलर हे नाही आहे.
आता आम्ही नेक्स्ट आलो आहे, म्हणजे nashik मध्ये आलो आणि ग्रेप एम्बेसीमध्ये नाही आलो तर म्हणजे मजा नाही. तर आम्ही आता आलो आहे ग्रेप एम्बेसी.
मेन म्हणजे nashik मध्ये आलो आणि misal नाही खाली तर मजा नाही.
हां, आणि misal म्हणजे आम्ही आधी पण आलो आहे इकडे, तर ग्रेप एम्बेसीची misal म्हणजे एक नंबर. तर आम्ही परत आलो इकडे.
गर्दी बघ तिकडे किती आहे.
अरे बापरे, पार्किंग भेटणार नाही.
सो आई पप्पांनी नव्हतं खाल्लेलं, सो we thought की आपण खाल्लंय तर आई पप्पांना पण दाखवूया कसं असतं. तेव्हा तो बोलवतोय. गर्दी बघा आई किती आहे तिकडे.
हो. कुठे लावू?
मस्त असतं त्याच्या आतमध्ये पण त्यांनी असं मळ्यासारखं बनवलंय.
हा, त्या आधी नव्हता आपण आलो होतो तेव्हा. हा.
आतमध्येच जाऊया.
हो.
प्राची, पुढच्या वर्षी खेळणं घेऊन यायचं आपल्या खेळायला इथं.
काय प्राची, पप्पा वेगळंच मागे लागलेत. <laughs>
नाही, तिथे खेळणं घेऊन यायचं खेळायला.
हो, <laughs> खेळण्याची तयारी करतात पप्पा.
आम्ही जेव्हा आधी आलो होतो ना तेव्हा हे सर्व पूर्ण असं उगलं नव्हतं आणि आता विंटर्स असल्यामुळे पूर्ण
छान हिरवगार.
तेव्हा द्राक्ष पण आले.
कव्हर झालं. द्राक्ष पण दिसते.
काय बोलते?
हा एक आहे ते बघ.
अरे हा हा, काय तेव्हा हिरवे द्राक्ष आले.
अरे हा, बारीक बारीक द्राक्ष आली. हे बघ किती वरती जड
किती गुच्छ गुच्छ आहे ते.
द्राक्षाचं वेल नाही.
मस्त आहे.
बसायचंय तुला?
मजबूत आहे का ना बघ. तू बसते
कशावर टाकू नको.
टीव्ही वरती.
आता मी सगळ्यांना दाखवणार तुम्ही त्या वासुदेववर फोटो काढला तेव्हा त्या बायका पण काढतात बघा. आमच्या पप्पांनी पण असा फोटो काढलाय. बघायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल.
मस्त आलाय पण.
मस्त छान आला फोटो.
चला.
चलो गायसोबत गायसोबत.
आम्ही पोचलोय घरी आणि तुम्ही माझ्या फेसवरून बघू शकता की किती दमलेलो आहे ते. <laughs> खूप म्हणजे खूप दमलेले, सगळेच चेंज करायला गेले. मला सुद्धा चेंज करायचं आहे, बट व्हिडिओ एंड करूया, तुम्हाला सगळ्यांना डिटेल्स देऊया आणि मग त्याच्यानंतर मग मी चेंज करेल. आजचा दिवस ॲक्च्युली स्टार्ट खूप छान झाला, देवाचं दर्शन खूप छान झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलं त्याच्यानंतर आईंची इच्छा होती की Dindori ला सुद्धा जायचं होतं, जे की स्वामी समर्थांचं मठ आहे आणि तिथे म्हणजे सेवा केली जाते स्वामी समर्थांची आणि आम्ही कधी बघितलं सुद्धा नव्हतं, आईने सुद्धा बघितलं नव्हतं. सो we thought की चला जाऊन येऊया, आईंची एवढी इच्छा आहे तर. आणि आम्ही तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं ना, खूप म्हणजे खूप पीसफुल होती ती प्लेस, एकदम शांत. आणि आम्ही ट्यूजडेला गेलेलो त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही मिळाली आम्हाला, thank God जास्त गर्दी नाही मिळाली, तरी बरीच लोकं होती. आणि त्यानंतर आम्ही निघालो, स्टॉप घेतला फूड मॉलवरती आणि त्याच्यानंतर जे तिकडनं निघालेलो तिकडनं आम्हाला तास 4-4.5 तास दाखवत होते, पण आम्ही पोचलोय रात्रीचे 10 वाजता. मी तुम्हाला टाइम दाखवू शकते, 10 वाजले. सो 10 वाजता आम्ही पोचलोय, कारण की खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होती. एकतर आधी कसारा घाट उतरल्यानंतर ट्रॅफिक होती, त्याच्यानंतर आपल्या मुंबई साईडला भिवंडीला ट्रॅफिक होती, त्याच्यानंतर आता मुंब्रा साईडला ट्रॅफिक होती अँड परत इथे येता येता तळोजाला सुद्धा खूप ट्रॅफिक होती. खूप म्हणजे खूप ट्रॅफिकमध्ये अडकलो, जिथे 4-4.5 तास लागणार होते तिकडे 7-8 तास लागून गेले. आणि एवढा वेळ तर आम्हाला इथून औरंगाबादला पोचायला सुद्धा नव्हता लागला, जितका आम्हाला इकडनं म्हणजे फक्त nashik वरून मुंबईला येईपर्यंत लागला. तुम्ही सुद्धा असा Jyotirlinga बघण्याचा किंवा दर्शन घेण्याचा प्लॅन केलेला आहे की नाही, किंवा आधी जर असं तुम्ही दर्शन घेऊन आले आहेत तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा, मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणि येस, आमचं तर असं म्हणजे ह्या गोष्टीतनं असं असतं की आई पप्पांसोबत थोडासा टाईम मिळतो, फॅमिली टाईम मिळतो आणि त्या लोकांना ती गोष्ट आवडते, म्हणून आम्ही म्हणतो की चला त्यांचं पण दर्शन होईल, आपलं पण दर्शन होईल. आणि देवाच्या दारी गेल्यावरती म्हणजे त्याशिवाय चांगली गोष्ट काय आहे? जर तुम्ही नसेल केलं तर नक्की प्लॅन करा, खूप अमेझिंग आहे. म्हणजे जर्नी तर होतेच आपल्या फॅमिलीसोबत, प्लस त्याच्यासोबतच आपल्याला देवाचं दर्शनसुद्धा होतं आणि खूप पीसफुल वाटतं. सगळ्या तुमच्या मनातल्या इच्छा तुम्ही <laughs> बोलू शकता आणि बऱ्याच इच्छा देवाकडे जाऊन पूर्णसुद्धा होतात, असं माझं बिलीफ आहे, जर तुम्ही मनापासून मागितले तर. आणि ऑब्व्हियसली लोकं बोलतात की मानलं तर देव असतो, आपण घरात बसून सुद्धा मानलं तरीसुद्धा देव असतोच. सो त्यासाठी एवढं ट्रॅव्हल करायची गरज नाही. बट देव जर आपल्यासाठी एवढं सगळं गोष्टी करतोय तर आपण पण त्यासाठी थोडंफार गोष्टी ट्रॅव्हल करू शकतो आणि आपल्या आईवडिलांना मेन खुश ठेवू शकतो. आपल्या आईवडिलांना खुश ठेवलं तर ऑब्व्हियसली देव खुशच होणार आहे आपल्यावरती. सो नक्की प्लॅन करा जर तुम्ही प्लॅन केलेला नसेल तुमच्या फॅमिलीसोबत. अँड येस, मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला आमची ट्रिप कशी वाटली ते. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.
जय हो जय हो Shakara, आदिदेव Shakara, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला।